युनिव्हर्सिटीतील विद्यार्थ्यांचे मद्यधुंद अवस्थेत अश्लील चाळे, कुशिवली ग्रामस्थांचा गंभीर आरोप. युनिव्हर्सिटीतील विद्यार्थी मद्यधुंद अवस्थेत अश्लील चाळे करत असल्याचा आरोप कर्जत तालुक्यातील कुशिवली ग्रामस्थांनी केला आहे. कुशिवली गावानजीक असणाऱ्या एका युनिव्हर्सिटीतील काही विद्यार्थी धिंगाणा करत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. कुशिवली गावाजवळ काही विद्यार्थी मद्यपान करून धिंगाणा घालत असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. त्यांनी विद्यार्थ्यांना हटकले, मात्र मद्यधुंद अवस्थेतील विद्यार्थ्याने एका व्यक्तीला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. कर्जत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत विद्यार्थ्याला ताब्यात घेतले.
7-7:30 वाजल्यापासून दारू पित होते. तो मला आधी फोन आलेला. 10 वाजायला आले तरी ती मुलं जात नव्हती, म्हणून मी त्यांना सांगायला गेलो. मी तिथं बघितलं काय प्रकार चालला आहे. त्यांनी DJ लावलेला, दारूच्या बाटल्या होत्या, म्हणून पहिले DJ बंद केला. त्यांना सांगितलं तुम्ही कॉलेजमध्ये जा, पण त्यातली 3-4 मुलं मला मारायला धावली आणि एक मुलाने मला मारलं. मुलं ही सज्ञान आहेत, मुलं लहान नाही आहेत. आणि तिथं युनिव्हर्सल बिझनेस स्कूल म्हणून आहे, तर तिथे नुसतं दारू पिण्याचं नाही तर अश्लील प्रकार पण चालत आहेत. आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण कोणी दखल घेतलेली नाही आहे. आणि आज जो प्रकार झालेला आहे तो कॉलेजच्या तिथे 2 कॅमेरे आहेत, तिथे CC footage आहे, कधी पण जाऊन त्यांनी चेक करावं.
यावर तोडगा न निघाल्यास युनिव्हर्सिटी विरोधात ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. प्रसाद अटक, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.